नमस्कार शेतकरी मित्र हो, अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. सरकारी योजना या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण हे पाहणार आहोत. तर शेतकऱ्यांची पुन्हा कर्जमाफी होणार याच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाची माहिती आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. परंतु जर पहिल्यांदाच आपण या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करून ठेवा, कारण शेतकऱ्यांच्या रिलेटेड व स-, सर्व सरकारी योजनांच्या रिलेटेड सर्व इन्फॉर्मेशन या चॅनलच्या माध्यमा-, माध्यमातून आपण घेऊन येत असतो. चला तर पाहूया काय आहे न्यूज. तर शेतकऱ्यांची पुन्हा कर्जमाफी होणार आहे. न्यायालयाच्या नव्या आदेशानुसार लाखो शेतकरी आता कर्जमुक्त होणार आहेत. काय आहे ही बातमी आपण पाहणार आहोत सविस्तरमध्ये. तर छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सहा लाखांहून अधिक शेतकऱ्यांना दीड लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी मिळणार आहे. यापूर्वी ज्यांची नावे वगळण्यात आली होती अशा हजारो शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने नुकतेच राज्य सरकारला दिले आहेत. आपल्या सर्वांना प्रत्यय आहेच की सरकारी काम आणि सहा महिने थांब याचा प्रत्यय सगळ्यांनाच आहे, परंतु सरकारी काम आणि सहा वर्षे थांब अशी वेळ ही शेतकऱ्यांवरती आलेली आहे. कारण गेल्या सहा वर्षापासून हे कर्जमाफी रखडलेले आहे. हे पोर्टल बऱ्याच दिवसापासून बंद देखील आहे. ज्यावेळेस तत्कालीन, अ, अ, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस त्या काय त्यावेळेस सहा वर्षापूर्वी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस ही योजना लागू केली होती, परंतु त्याची अंमलबजावणी करताना बरेचसे शेतकरी यापासून वंचित राहिले होते आणि त्या राहिलेल्या वं-, वंचित जे शेतकरी होते त्या शेतकऱ्यांनी हायकोर्टामध्ये, अ, याच्यासाठी मुंबई उच्च न्यायालयामध्ये, अ, जे एक अर्ज केला होता याच्याबद्दल त्याचा जो रिझल्ट आला आता आलेला आहे आणि सरळ कोर्टाने सांगितलेलं आहे की त्या सर्व शेतकऱ्यांना की, अ, कर्जमाफी मिळावी. तर हे विषय आहे दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजप सरकारने कर्जमाफी योजना सुरू केली होती. ती तीस जून दोन हजार सोळापर्यंत थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांना जवळजवळ दीड लाख रुपयापर्यंत कर्जमाफी देण्याचे उद्दिष्ट होते. तथापि सुमारे सहा लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळालेला नाही. त्यामध्ये काही सहा लाख शेतकऱ्यांना याचा कुठलाही लाभ मिळाला नव्हता. यांनी नंतर ते न्यायालयात अपील केल्यानंतर ह्यांना आता न्याय मिळालेला आहे खऱ्या अर्थाने. तर न्याय यानंतर, अ, या शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी शेतकरी संघटनांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यांना पात्रतेनुसार कर्जमाफीची मुदतवाढ देण्याचे आदेश हे न्यायालयाने सरकारला दिलेले आहेत. तर न्यायालयाच्या नोटिशीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतेच नागपूर अधिवेशनात शेतकऱ्यांना दीड लाख रुपयांची कर्जमाफी देण्याची घोषणा केली. या निर्णयामुळे दीर्घकाळ कायदेशीर लढाई लढणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर न्यायालयीन याचिकेचे नेतृत्व करणारे वकील श्री अजित काळे म्हणाले की न्यायालयाच्या विजयामुळे सहा हजार कोटी रुपयांच्या कर्जमाफीसह सहा लाख शेतकऱ्यांना फायदा होईल. शेतकरी नेत्यांनी हा शेतकरी हिताचा मोठा विजय असल्याचे स्वागत केलेले आहे. तर हीच होती एक अतिशय महत्त्वाची माहिती. तर कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना त्यांची बँकाकडे गहाण ठेवलेल्या जमिनीवर पुन्हा दावा करता येईल आणि नव्याने सुरुवात करता येईल. महाराष्ट्राला कृषी संकटाचा सामना करावा लागत असताना या निर्णयामुळे राज्यभरातील संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना अत्यंत आवश्यक अशी मदत हे मिळणार आहे. तर हीच होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत सर्वात अगोदर मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.